Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असा एक चमचमीत पदार्थ बनवत आहोत. त्यासाठी एक ते दीड वाटी शेंगादाणे छानपैकी थोड्याशा तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहेत. शेंगादाणे परतत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही. आता यामध्ये थोडेसे कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहेत. या ठिकाणी मी पंधरा ते वीस कढीपत्त्याचे पाने टाकली आहेत. त्यानंतर ठेचलेला जो लसूण आहे तो एक ते दीड पाकळी लसूण मस्त सोलून घेतला आहे आणि हलकासा तो ठेचून घेतला आहे आणि तोही लसूण यामध्ये लगेच ॲड केला आहे. आता आपल्याला मस्तपैकी हे सर्व पदार्थ परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम असल्यामुळे कुठलाही पदार्थ जळत नाही. फोडणी फोडणी जी आहे ती आपली छान आणि खमंग झाली पाहिजे म्हणून मी या ठिकाणी गॅसची जी फ्लेम आहे ती मिडियम ठेवली आहे. मस्तपैकी एकदा एक मिनिटभर सर्व पदार्थ व्यवस्थित हलवून घेतले आहेत. एक खोबऱ्याची वाटी जी आहे ती छान मस्त अशी किसून घेतली होती, तीही यामध्ये लगेच ॲड करून घ्यायची आहे. अतिशय पातळ आकारामध्ये हे खोबरं मी मस्त असं किसून घेतलं होतं. पातळ आकारामध्ये खोबरं किसल्या किसल्यामुळे दाताखाली जेव्हा ते येतं तेव्हा ते खूप छान असं होतं आणि मस्त याला खोबऱ्याला जे आहे ते एक मिनिटभर मस्त असं परतून घ्यायचं आहे. खोबरं परताना परतत असताना खूप छान असा खमंग वास येतो, जो की खूप अप्रतिम असा वाटतो. आता सर्व पदार्थ जे आहेत ते एका साईडला मी करून ठेवले आहेत. यामध्ये आपल्याला काही आता सुके मसाले ॲड करायचे आहेत. गॅसची फ्लेम मंद आहे त्यामुळे पदार्थ जळण्याचं काही कारण नाही. यामध्ये मी हलकंसं थोडंसं तेल ॲड केलं आहे. साधारणपणे दोन चमचे एवढं तेल ॲड केलं आहे आणि अगोदर दोन चमचे असं आता एकूण मिळून चार चमचे तेल ॲड करून झालेलं आहे. यामध्ये मी आता बेडगी मिरचीचं जे तिखट असतं ते टाकलेलं आहे. साधारणपणे दोन चमचे एवढं हे तिखट टाकलेलं आहे. आपण बनवत आहोत भडंग. लाल मिरची पाव पावडर जी आहे ती काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. याने फक्त थोडासा कलर जो आहे तो लाल असा होणार आहे, पण ही मिरची जी आहे ती खूप जास्त अशी तिखट नाही. त्यानंतर थोडीशी थोडंसं मीठ ॲड केलं आहे आणि हलकीशी थोडीशी हळद ॲड केली आहे आणि सर्व पदार्थ जे आहेत ते एकदा मस्त असे परतून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी मोठं भांडं वापरलं आहे, या ज्यामध्ये भडंग जे आहेत ते जास्त बसतात असं. आणि या ठिकाणी मी साधारणपणे अडीचशे ग्रॅम एवढे जे भडंग आहेत ते ॲड करणार आहे. आत्ता मी साधारणपणे शंभर ते दीडशे ग्रॅम एवढे भडंग ॲड केले आहेत आणि आता राहिलेले बाकीचे जे भडंग आहेत ते ॲड करायचे आहेत. पण पहिले आपल्याला ह्या भडंगला खूप छान खमंग असे मस्त परतून घ्यायचे आहे, म्हणजे याला फोडणी जी आहे ती छानपैकी लागली गेली पाहिजे म्हणून आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे. भडंग जास्त करपायला नको, फक्त ते क्रंची असे व्हायला हवे आहेत म्हणून मी ही प्रोसेस केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही लाल मिरचीचाही वापर करू शकता, पण जेव्हा आपल्याला भडंग बनवायचा असतो त्यावेळेला त्यामध्ये लाल मिरची जी आहे ती छान वाटते. हिरव्या मिरचीचाही वापर वापर आपण करू शकतो, पण भडंगमध्ये लालच मिरची छान वाटते म्हणून मी लाल मिरचीचा जास्त वापर केला आहे, हिरव्या मिरचीचा वापर केलाच नाही. साधारणपणे एक मिनिटभर छानपैकी या फोडणीमध्ये भडंग मस्त परतून घेतला आहे. आता तुम्ही पाहू शकता भडंगला खूप छान खमंग असा कलर आला आहे आणि खूप क्रंची असा त्याचा फ्लेवर झालेला आहे. चला तर मग आता आपली रेसिपी भडंग ही जी आहे ते खाण्यासाठी तयार आहे. अगदी पटकन आणि झटपट अशी रेसिपी होते, घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडते. खूप जास्त वेळ लागत नाही आणि घरातील अतिशय कमी साहित्यामध्ये खमंग आणि चटपटीत असा पदार्थ आपल्याला खाण्यासाठी तयार असतो. यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची कापून टाकायची आहे आणि मस्तपैकी भडंग एन्जॉय करायचा आहे. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन.